आज एक मे महाराष्ट्र दिन. मालेवाडी ग्रामपंचायतीचं चाललंय तरी काय?
मौजे मालेवाडी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आज एक मे कामगार दिन, त्याचबरोबर महाराष्ट्र दिन हे औचित्य साधून राष्ट्रीय सण आणि ह्या सणाचं औचित्य साधून प्रत्येक वर्षी आपण जो ध्वजारोहण करत असतो आणि हा ध्वजारोहण करत असताना त्या ध्वजारोहणाला काहीतरी आचारसंहिता असते, एक आचारसंहिता असते, त्या आचारसंहितेनुसार नुसार हा ध्वजा फडकवायचा असतो.
महाराष्ट्र दिन केला साजरा, पण झाला राष्ट्रध्वजाचा अपमान. मालेवाडी ग्रामस्थांची तीव्र नाराजी.
तर हा ध्वजा जर बघितला, त्या ध्वजाची जो बांबू बघितला, पोल बघितला, तर पोल हा नव्वद अंशाच्या कोनामध्ये लागतो, परंतु हा नव्वद अंशाच्या कोनामध्ये याचं दुर्दैव वाटतं या ग्रामपंचायत प्रशासनाला. स्वतः मी भगवान झाडे या सुज्ञ नागरिक म्हणून मी यांना सांगितलं होतं एक दोन तीन वर्षापूर्वी, हा जो पोल आहे हा पोल काढा, हा वरचा जो पोल आहे तो काढा बरोबर नव्वद अंशाच्या कोनामध्ये. तिने दोन वर्ष झाली, आज आम्ही हलवणार आहे, उद्या हलवणार आहे, पण ते हलवणार कधी? आणि प्रत्येक वर्षी येणारं जे राष्ट्रीय सण आहेत तुम्ही अशाच पद्धतीने तुम्ही साजरा करणार का? आणि अशाच पद्धतीनं त्या राष्ट्रीय सणा सणादिवशी त्या राष्ट्रध्वजाचा असाच अवमान करणार का? हे आणि आज पण तसाच हा अवमान झालेला आहे. पण हे तुम्ही सुधारणार कधी? हे प्रशासकाला काय वाटत असेल तर आम्ही जर प्रशासन जर हेच असून म्हणजे किंग असेल तर ह्या सर्वसामान्य जनतेचं काय, म्हणजे तुम्ही कायदा हेच गुंडाळताय, म्हणजे आमच्या सर्वसामान्य हा तिरंग्याचा अपमान आहे आणि हा ध्वजाचा अपमान आहे आणि हा ध्वजाचा अपमान एवढा अपमान त्या रा राष्ट्रध्वजासाठी प्रत्येकाने जे आपल्या देहाची आपल्या प्राणाची आहुती दिली आहे आणि ही आहुती देत असताना कितीकाने आपले संसार उद्ध्वस्त केले याचं भान या प्रशासनाला नसावं का, एवढंच मी खंत व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.